नाही, अपक्ष शरददादांच्या ताकद वाढवण्यासाठी चालू केलंच ना तुम्ही.
नाही नाही, इकडे या, इकडे या. मला तुमच्याशी भरभरून बोलायचंय. आता पंचायत समितीला तुम्ही शिवसेनेकडून इच्छुक तर होतात आणि कुठंतरी काहीतरी नाही जमलं, चला थोडे नाराजही झाले तुम्ही, वेगवेगळे तुमचे स्वतंत्र फ्लेक्स लागले गेले, परत आले शिवसेनेत.
नाही, आता विषय असा आहे, सगळं वातावरण पाहता मी पक्षाचा उपजिल्हा प्रमुख आहे आणि काही निर्णय घेत असताना आमचे मार्गदर्शक शिवभक्त आमदार शरददादा सोनवणे यांच्या सांगण्यावरून इच्छुक जरी असलो, थोडीफार नाराजगी जरी झाली, परंतु त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी जो कोणी उमेदवार देतील किंवा दिला त्या उमेदवाराचं मनापासून काम करायचं आणि त्याला निवडून आणायची जबाबदारी दादांनी आमच्यावर दिली, त्याच्यामुळं आम्ही थांबलो.
आता कोण दिले उमेदवार?
जितेंद्र ढोले पंचायत समितीला आणि संतोषदादा चव्हाण हे ZPला आणि पंचायत समितीला खाली सावरगाव गणामध्ये प्रकाश गिदे.
अजून पंचायत समिती काय राहील आता?
चांगलं वातावरण आहे.
नक्की गुलाब पार्क यांचं म्हणतात माझं चांगलं वातावरण.
हो हो हो. नाही, आता प्रत्येक उमेदवार हा ज्याच्या त्याच्या पद्धतीने बोलणार, प्रत्येकाचं वातावरण सांगणार, परंतु जनता येणाऱ्या काळामध्ये ठरवेल. आज तुम्ही तालुक्याचं वातावरण पाहताय, हां, मग याच्यातून काहीतरी तुम्ही आपण बोध घेतला पाहिजे.
हा, पाहिले पाहिले.
नगरपालिका आलेली आहे, महानगरपालिका आलेली आहे, पंचायत समिती झेडपी जर चांगल्या पद्धतीने आल्या तर तालुक्याचा विकास होण्यासाठी मग राज्यात असेल केंद्रात असेल बऱ्यापैकी सगळी शिवसेनेची सत्ता आहे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून तालुक्याचा विकास करण्यासाठी शरददादांना ताकद मिळेल आणि ते तालुक्यासाठी चांगलं राहील.
सर्व सत्ता एक केंद्रित झाली शरद सोनवणेकडे, म्हणून लोक निवडून देणार.
हो, नाही नाही, शरददादांकडे निर्णय क्षमता आहे. तुम्ही आता तालुक्यात पाहताय काही तर पक्षांकडं आपण कोणाला नाव नाही ठेवायचं, पण निर्णय क्षमता दिसून आलेली नाही आणि त्याच नेमकी गोष्टीचा फायदा शरददादाची निर्णय क्षमता असल्यामुळं होताना दिसून येतोय.
परंतु आता एक बारीक विचार केला तर सगळे आयत आयतच घेतले तो कुठं आता ओरिजिनल हे आहे शिवसैनिक.
नाही, आता काय नाही, आता हा काय झालंय, हा केंद्रात राज्यात सगळीकडेच हा ट्रेंड आलेला आहे. निवडून येण्याचा निकष हा या पद्धतीने ठरला जातोय. आता ते थोडासा कार्यकर्त्यांच्या दृष्टिकोनातून थोडंसं अडचणीचं ठरतंय, पण आता इलाज नाही. नेतृत्वाला जर ताकद द्यायची असेल तर आपल्यासारख्यांना, म्हणजे जसा मी थांबलो तसं इतरांना त्याचा निर्णय घ्यावा लागेल ना.
तुमची ताकद नव्हती काय?
नाही नाही, माझी ताकद असण्यापेक्षा माझ्यापेक्षा शरददादाची ताकद मोठी आहे ना. मी शरददादाचं ताकद मानणार आहे म्हणल्यानंतर मला शरददादाच्या निर्णयावर राहिलं पाहिजे. ज्या शरददादाला आम्ही निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलंय आणि कुठंतरी मग छोट्याशा काही गोष्टीसाठी जर बुवा दुसरीकडे जायचं तर ते योग्य ठरणार नाही.
मग तुम्ही रुसले होते, मग कोण कोणी विरोधकांनी संपर्क साधला?
विरोधकांनी, सगळ्याच विरोधकांनी संपर्क साधला, त्यांनी त्यांचं काम केलं. शरददादांनी सुद्धा बोलून घेतलं आणि समजूत काढत असताना चांगल्या पद्धतीचं नियोजन पुढचं भविष्यातलं सांगितलं आणि मग म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. शेवटी नेता सांगतोय आणि नेत्याच्या शब्दावरती थांबणं कुठंतरी काम आहे, कारण सीट एक आहे, प्रत्येकालाच इच्छा आहे, मग काय सगळ्यांना तिकीट देता येणार नाही, कोणावरती न्याय अन्याय होणार आहे.
अन्याय होणार आहे.
हां, आणि मला अन्यायाची
तुम्ही अन्याय सहन केलाय आणि पाठीमागं बी अन्याय झाला होता, तोही सहन केला.
हो मला आता काय होतंय संदीप भाऊ, आता ज्याला सहन करण्याची शक्ती आहे ना, लोक त्याच्यावरच अन्याय करतात आणि माझ्यावर अन्याय करण्याची शक्ती, मला अन्याय सहन करण्याची शक्ती जास्त आहे, त्याच्यामुळं माझ्यावर अन्याय झाला मला असं काही वाटत नाही. माझ्यासाठी आज शरददादाचा शब्द फार महत्त्वाचा आहे आणि मी त्या शब्दासाठी थांबलो.
मला सांगा कोणामध्ये जास्त म्हणजे काय होईल, पहिले दोन नेते कोण निवडून येणार आहे तुम्हाला काय वाटतं? आता संतोष चव्हाण तुम्ही नाव घेणारच, 2 नंबरला कोणता येईल, बुचके येतील की पारखे येतील?
2 नंबरला निवडून यायचं म्हटलं, पहिल्या नंबरला संतोषदादा चव्हाण राहतील आणि 2 नंबरला आशाताई बुचके राहतील.
ताकद आहे त्यांची.
हो, आशाताईचं 20-25 वर्ष काम आहे, ज्येष्ठ आहेत, ते भावनिक आव्हान करतायत, बघूया जनता काय म्हणते ते.
ते म्हणतात बिनविरोध द्या,
नाही, आता बिनविरोधचा विषय तर नाहीच आहे, उगाच त्या काहीतरी नाही नाही असं काही नाही आहे.
द्यायला पाहिजे होतं का?
तर उलट ताईंनी बिनविरोध घेण्यापेक्षा ताईंनी कुठंतरी एखादं मानाचं पान घेऊन त्या पद्धतीने थांबून मोठं पद घ्यायला पाहिजे. झेडपी ताईसाठी 4 वेळा झालेल्याच आहेत, विधानसभा लढलेल्या आहेत. उलट त्यांनी शासनाच्या माध्यमातून एखादं महामंडळ घ्यायला पाहिजे होतं आणि त्या पद्धतीने आपली ताकद दाखवायला पाहिजे होती.
काय जनतेला आव्हान करणार तुम्ही कुसूर सावरगावच्या?
जनतेला मीच आपल्या माध्यमातून या नम्रपणे आवाहन करेल का आता एकंदरीत तालुक्यातलं वातावरण पाहता, राज्यातलं वातावरण पाहता, देशाचं राजकारण पाहता, महानगरपालिका नगरपालिकाचं वातावरण पाहता, शिवधनुष्य जो प्रभू रामचंद्राचा आहे त्या प्रभू रामचंद्राच्या शिवधनुष्याकडं आणि शरददादाच्या विश्वासाकडं लोक तालुक्यामध्ये भरपूर प्रमाणात पाहत आहेत. तर सगळ्या जनतेला, मतदारांना माझं नम्रपणे आव्हान राहील का आपण हा शिवधनुष्य जास्तीत जास्त मतांनी विजयी करायचा आहे.